आता मला खिडकी ला प्रत्यय लावायचा आहे. खिडकी ला. मग मी खिडकी ला शब्द लिहिताना खिडकी शब्दामध्ये काही बदल झाला का रे? खिडकी ला, खिडकीच्या पुढे सरळ नुसता ला ठेवून दिला, खिडकीला शब्द तयार झाला. झाला की नाही? पण आता आंबा, आंबा शब्दाला मी प्रत्यय लावतो आता बघा, आंब्याला. आता पहिले आंबा जो शब्द होता आंबाला असं केलं तर बरोबर वाटतं का ऐकायला? आंबाला नाही, पण आंबाचा मी काय केला? आंब्या. आणि मग त्याच्या पुढे काय लिहिला? आंबाचा काय केला? आंबाचा काय केला? आंब्या. आणि मग त्याच्या पुढे तर हा जो मी आंब्या लिहिला याला म्हणतात सामान्य रूप. आंबा शब्दाचं सामान्य रूप काय आहे? ड ला, लावू झाडला. काय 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 काय? हा, झाडा ला. मग झाड शब्दाचा काय झाला पहिले? पहिले नुसता झाड होता की नाही? इकडे काय केलं आपण झाडाचा? झाडा. आणि मग त्याच्या पुढे लिहिला तर झाडा. याला काय म्हणायचं मग? काय म्हणायचं? झाड या शब्दाचं सामान्य रूप काय आहे? झाडा. ला नाही, ला नाही बोलायचा. हा ला हा प्रत्यय आहे, ला हा प्रत्यय. झाडचं सामान्य रूप काय? झाडा. हा बघा आता पुढे जाऊ आपण. पाखरू, पाखरूला, पाखरूला, पाखराला. शाबास. पाखराला. बघा मी नुसता लाच प्रत्यय लावतोय, पण पाखराचे, पाखराने, पाखराशी. तर पाखरू शब्दाचा काय झाला बघा बरं आता. पाखरा. काय म्हणायचं त्या पाखराला आता आपण? पाखरूच पाखरा हे काय आहे? सामान्य रूप आहे. राहील का लक्षात? सामान्य रूप करता येईल आपल्याला? बघू आता पुढे बरं. गाडी, गाडीचं सामान्य रूप, सामान्य रूप बदललं. विभक्ती किती आहेत? ते प्रत्यय जेव्हा आपण पुढच्या वेळेला भेटू तेव्हा तुम्हाला ते प्रत्यय सांगा, मला आठवण द्या, सर आम्हाला प्रत्यय सांगा. हा ओके. पण पहिल्यांदा जे जे मुलं शंभर शब्द आणि त्यांचा सामान्य रूप लिहून आणतील त्यांच्यासाठी मी एक एक चॉकलेट मॅडमकडे पाठवून देणार आहे. एक एक चॉकलेट बक्षीस. चॉकलेट पन्नास पैशाचं किती रुपयाला भेटतंय? पन्नास पैशाला भेटतंय ना? किती मुलं आहे सगळे मोजा?
साडेतीन. काय म्हणायचं?
साडेतीन.
आता पावणे चार बघा. बोला,
तीन पूर्णांक तीन छेद चार.
काय म्हणायचं याला? तीन पूर्णांक तीन छेद चार म्हणजेच पावणे चार. काय म्हणायचं?
पावणे चार.
हा, आता बघा हा काय रे? चार. सांगा आता तुम्ही, हा काय आहे? सव्वा चार. चार पूर्णांक एक एक.